भीमाचं जेवण हे गाणं. बकासूर ओरडला अलल डुर्र, भीमनी मारला भुरका भुर. बकासुरांनी मारली थप्पड, भीम म्हणाला लोणचे फक्कड. बकासुरांनी हाणला ठोसा, भीम म्हणाला इडली या डोसा. बकासुराने बुकल्ली मान, भीम म्हणाला चटणी छान. बकासुराने हाणली ठोकर, भीमाने दिली एक ढेकर. बकासुराने मारली गदा आणि भीम हसला खदा खदा. बकासुराला घाम फुटला तेव्हा भीम जेवून उठला.